बदलत्या राजकीय घडामोडी दरम्यान राज्यात आता फोडाफोडीचा आणखीन एक अंक पाहायला मिळणार आहे. कारण ठाकरेंचे कट्टर आणि निष्ठावान मानले जाणारे राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आता राजन साळवींचा राजीनामा हा ठाकरेंसाठी अर्थातच मोठा धक्का मानला जातोय, तर शिंदेसाठी मात्र कोकणामध्ये आणखीन एक लॉटरी लागल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पण या सगळ्यांआधी राजन साळवींचा राजकीय प्रवास नेमका काय राहिलाय आणि पस्तीस वर्षांनंतर ठाकरेंची साथ त्यांनी का सोडली आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात आधी आपण राजन साळवी नेमके कोण आहेत पाहूयात. विद्यार्थी सेनेत असताना एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ते शिवसेनेमध्ये काम करू लागले आणि तेव्हापासूनच ते शिवसेनेशी जोडले गेलेत. बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. गेले पस्तीस वर्षांपासून ते शिवसेनेसोबत एकनिष्ठ आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून Ratnagiri नगर परिषदेत त्यांनी पहिल्यांदा नगराध्यक्षपद भूषवलं. यातच शिवसेना संघटनेतून Ratnagiri चं जिल्हाध्यक्ष पदावरही त्यांनी काम केलं. यासाठी त्यावेळी शिवसेनेचे मुख्यमंत्री नारायण राणेंनी साळवींसाठी पुढाकार घेतल्याचं बोललं जातं. साळवींनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार या काळात उत्कृष्ट जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. म्हणून दोन हजार चार साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवतीर्थावर सन्मानाची ढोल देऊन त्यांचा सत्कार केला गेला होता. त्यानंतर दोन हजार सहाच्या राजापूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीत मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभेत त्यांनी विजय मिळवला. पुढे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस म्हणजेच तीन टर्म त्यांनी आमदार म्हणून राजापूर विधानसभेचं नेतृत्व केलं. शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. अडचणीच्या काळात ठाकरेंसोबत राहिलेल्या निष्ठावंतांपैकी ते एक होते. सलग तीन वेळा आमदार राहिल्यानं त्यांनी दोन हजार चोवीसला देखील ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली गेली. पण त्यांच्या विरोधात महायुतीकडून पहिल्यांदाच मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळाली. या लढतीत किरण सामंत यांनी पहिल्याच प्रयत्नात बाजी मारत साळवींचा पत्ता कट केला. दरम्यान राजन साळवी यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत आपल्या उपनेते पदाचाही राजीनामा दिला आणि आता चर्चा सुरू झाली साळवींच्या ठाकरेंना जय महाराष्ट्र करण्याची. कारण असं म्हणतात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. यामध्ये त्यांनी आरोप केला होता की निवडणुकीमध्ये पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आपलं कामच केलं नाही. या वरिष्ठ नेत्यांमध्ये म्हणजेच खासदार विनायक राऊत आणि जिल्हा प्रमुखांकडे त्यांचा रोख होता. पण या आरोपांची उद्धव ठाकरेंनी विशेष अशी दखल घेतली नसल्याचं त्यांनी सांगितलं. उलट कोकणातील जागांवर झालेल्या पराभवाचे खापर राजन साळवींवरती फोडल्याचं बोललं गेलं. त्यामुळे राजन साळवी गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरेंवरती नाराज होते आणि आता साळवी ठाकरेंचा पक्ष सोडणार असल्याची चर्चा सुरू होती. सुरुवातीला ते भाजपात जाणार असं जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात होतं, कारण कार्यकर्त्यांना जमा करत त्यांनी भाजपात जाण्याची तयारी सुरू केली होती. मात्र रवींद्र चव्हाणांनी त्यावरती पाणी फेकल्याचंही बोललं गेलं. मात्र त्यानंतर साळवींनी शिंदेकडे कूच केली आणि शिंदे गटात प्रवेश करायचं हे निश्चित ठरलं.
Rajan Salvi यांच्या राजीनाम्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणात मोठा फटका बसणार आहे. ठाकरेंची कोकणातील ताकद अर्थातच कमी होणार आहे, कारण लांजा, राजापूर आणि साखरदर्दा या विधानसभा मतदारसंघाचं राजन साळवी यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांना मानणारा मोठा गट या भागामध्ये आहे. त्यामुळे Ratnagiri जिल्ह्यात एक मोठे प्रस्थ असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचा मजबूत गड होता. पण आता ठाकरेंचा हा गड ढासळलाय. आता शिंदे गटात साळवींच्या प्रवेशाने अर्थातच शिवसेनेची या भागात ताकद वाढणार आहे. साळवींमुळे शिंदेच्या सेनेला Ratnagiri मध्ये बळ मिळणार आहे. यापूर्वीच Ratnagiri तील काही कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांच्यावर विश्वास ठेवत शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. आता तसं पाहिलं तर सामंत बंधू म्हणजेच उदय सामंत आणि किरण सामंत यांनी राजन साळवींच्या पक्षप्रवेशाला विरोध केला होता. कारण साळवींच्या पक्षप्रवेशामुळे सामंत बंधूंच्या कोकणातील वर्चस्वाला धक्का बसेल अशी चर्चा होते आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेला किरण सामंत आणि राजन साळवी एकमेकांच्या विरोधी उमेदवार होते. मात्र शिंदेंनी मनधरणी केल्यानंतर हा विरोध मावळला. आता साळवींच्या प्रवेशामुळे ठाकरेंचे उरले सुरले कार्यकर्ते देखील राजन साळवी यांच्यामुळे शिंदेसोबत जोडले जाणार असल्याचं बोललं जाते. त्यामुळे शिंदेंची ताकद अर्थातच कोकणामध्ये दुप्पटीने वाढणार आहे. तर या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.